मंडीतून आले की भाजीपाला आणायला जायचं.
तिला आणजा एक कळशी.
काय केलं करा.
हाय हाय रोहिणीताई, खूप खूप स्वागत आहे. कशा आहात मोहिनीताई? तुमचं पण श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. रोहिणीताई, मोहिनीताई दोघींचं पण खूप खूप स्वागत आहे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय हिंद, जय महाराष्ट्र. शुभ संध्याकाळ, शुभ संध्याकाळ. खूप खूप स्वागत आहे वसंत दादा, तुम्हाला पण भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. भोगीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला पण ताई, खूप खूप शुभेच्छा. आज काय रेसिपी? <laughs> आज का मेथीची भाजी. चहा झाला का? हो, चहा झाला. लाईक केलं, thank you. काय बनवत आहे ताई? मेथीची भाजी.
मला नाही लागली तुम्ही कमाई हे करून मी म्हणलं किती बोर
मेथीची भाजी बनवते.
काय भेटले वीस वीस
मेथीची भाजी दादा.
वीस आणि दोन दोन वीस. तसं
लाईक करा प्लीज सगळ्यांनी. काय बनवत आहे? मेथीची भाजी.
आणि चप्पल चप्पल ते असं घेतो मला.
आमच्याकडे मिक्स भाजी होती. हो का?
तो पाहिलं.
हो, मिक्स भाजी झाली ना सकाळी, आता परत संध्याकाळी.
तो कधी करणार आहे सुट्टी? आता सुट्टी
हाय छायाताई, लाईक केलं, thank you.
नुसतं आता पत्र्यान बित्र्यान मला.
हाय सीमाताई, खूप खूप स्वागत आहे.
मग करायचं
कशा आहात?
मी दाखवतो.
आणि thank you हा माझं नाव घेतल्याबद्दल.
हा याला काम पाहिजे.
मारुती झाला तुमचा पण लाईक केलं, thank you. मोठी कढई घ्यायची ना मग. मी नक्की करून पाहिन ताई. भोगीची मिक्स भाजी बनवली. हो ताई, सकाळी बनवली होती ना, पण व्हिडिओ काही झालाच नाही, कारण आज सकाळचा स्वयंपाक आत्याने बनवला होता आणि मी थोडंसं शेतात गेलते, काम होत होतं, त्यामुळे व्हिडिओ नाही झाला. आत्याला कुठे व्हिडिओ बनवता येत नाही ना. मी लगेच सगळं झाल्याच्या नंतर आले. तू माझी लाडकी मैत्रीण आहे. हो का, thank you. बोला बोला, आहे आहे बोला. छायाताई आज बाजरीचं पीठ वाटे लावून द्या की नाही, आम्हाला एक भाकर बनव बनवावं लागत असती. हो का? <laughs> हॅलो हॅलो, एकच भाकर का, जास्त नाही? लाईक केलं शंभवी ताई, खूप खूप स्वागत आहे. कशा आहात? सर्व मैत्रिणींना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. ताई तुम्हाला भोगीवर मकर संक्रांतीच्या गोड गोड शुभेच्छा. Thank you. तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा. ताई तिळगुळ घ्या गोड गोड बोला. हो, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. मराठीत कमेंट करा दादा प्लीज. संक्रांतीला लुटाय तिळगुळाचे वाण, रावांमुळे मिळालं मला सौभाग्याचा मान. अरे वा, सुंदर.
ताई, तुम्ही आज जेवणासाठी काय बनवत आहे? आज सकाळी बनवलं होतं बाजरीची भाकर तीळ लावून आणि मिक्स भाजी. आता मेथीची भाजीच बनवते. फ्रीजमध्ये ठेव ते, फ्रीजचं थोडंसं खालचं आहे ना, वर करायचं.
काय?
उद्या काय स्पेशल? उद्या पुरणपोळी. उद्या पुरणपोळी.
मला नाही वाटत.
नाही, थांब, इकडून ठेव. मेहंदी छान आहे. Thank you ताई. रंगली नाही ना पण आणखीन लगेच काढली आणि लगेच धुतली. आठवड्यात येतात सात शनिवार, रविवार, बुधवार, गुरुवार, सोमवार एवढे सगळे वार येतात. राव म्हणतात तू काय काम करते घरात बसून. अरे वा. हम्म. ताई, दाजींनी साडी आणली का? हो, आणली ना, आणली आणली आणली, का नाही आणणार? हा तर बायकांचा स्पेशल सण असतो. जमलं का छायते? हो हो, जमलं जमलं. खूप भारी. येतात. काय काम करतात? हाय शंभवी. वैष्णवी ताई बोलत आहे. वैष्णवी चालू. वैष्णवी ताई कुठे आहे आज आपल्या लाईव्हला? वैष्णवी ताई नाही पण. लक्ष्मी नरसिंह हळदी कुंकाचा राशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकाचा दिवस. सुंदर. छायाताई, लसूण का बरं नाही टाकला? टाकायचं नाही काय? लसूण पण टाकते. ताई, तुम्ही उद्या मकर संक्रांतीचं वाण घ्यायला कुठे जाणार आहात? आम्ही कुठे नाही जात, आम्ही गावामध्येच जात असतो. आमच्या गावामध्ये ना खूप मोठे महादेवाचे मंदिर आहे, सुप्रसिद्ध हेमाडपंथी मंदिर आहे. छायाताई, लसूण का बरं नाही टाकला? हळदीचा रंग आहे पिवळा. प्रकाशरावांचं नाव घेते, हळदी कुंकू लागते माझ्या सौभाग्याला. वाव, सुंदर.
अजून आहे लाईव्ह, दहा मिनिटच लाईव्ह आहे आज बरं, जास्त नाही. छायाताई तुम्ही पण एक तुम्ही पण एक मकर संक्रांतीचं नाव घ्या. कशा आहात? हाय ताई, हाय उर्मिला ताई, मी छान आहे, तुम्ही कशा आहात? खूप खूप स्वागत आहे भोगीच्या आणि मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. जय माता दी, जय माता दी. कैसे हो आप? चला थोडा वेळच लाईव्ह आहे बरं, आज माझं नेट संपलं त्यामुळे पाच मिनिटच बोलावं म्हटलं, जास्त नाही. जय माता दी. उर्मिला ताई झाली का तयारी? कशा आहात? जय माता दी, जय माता दी.
हे सकाळच्या
दमन जाया पिलू मस्त हो का? मकर संक्रांतीचा संक्रांतीला तिळगुळ वाटावे, प्रकाशरावांमुळे माझ्या आयुष्याची गोडी वाढावे. हो, खूप सुंदर. छायाताई तुमचं होऊन जाऊ द्या आता एक उखाणा. अरे बापरे, मस्त. सीमाताई म्हणत आहे. सीमाताई तुम्ही घ्या. मी घेऊ का? बरं बरं, मी भाजी बनवते बरं, तेच घेते. सीमाताई छाया, सीमाताई छायाताई, वा. सीमाताई शंभवीताई ऐका, माझं नाव घेतलं का मी लगेच बंद करते. मेथीची भाजी बनवते ना, तर मग मेथीच्या भाजीचंच नाव घेते. सीमाताई छायाताई सतत घेतात, आता तुमचा होऊन जाऊ द्या सीमाताई. हो हो, सीमाताईचं होऊन जाऊ द्या. हे पा, भाजीत भाजी मेथीची, भाजीत भाजी मेथीची, प्रकाशराव म्हणतात छायाच माझी प्रीतीची. असं भाजीविषयी घेतलं बरं का, मला येत नाही शंभवीत आहे तुमच्यासारखे. हो सीमाताई होऊन जाऊ द्या. सीमाताईचं नाव घेतलं का लगेच लाईव्ह बंद करते मी. आज लाईव्ह जास्त वेळ नाही कारण नेट संपलं माझं. Wow, thank you.
मकर संक्रांतीला वाव मस्त, thank you. मकर संक्रांतीला हळदी कुंकाने भरलं ताट. मकर संक्रांतीच्या दिवशी हळदी कुंकाने भरलं ताट. मकर संक्रांतीच्या दिवशी हळदी कुंकाने भरलं ताट. प्रकाश रावांच्या जीवावर आहे माझा सर्व काही थाट. माळी दादा खूप खूप स्वागत आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. लाईक केलं, thank you. नमस्कार ताई, नमस्कार. सीमाताई होऊन जाऊ दे एक उखाणा. हो हो सीमाताई होऊन जाऊ द्या. मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा ताई. तुम्हाला पण दादा मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आ हिंदीमध्ये कमेंट करा ना, मला इंग्रजी नाही येत ना. वा वा जी, अच्छा, thank you. नाव छान घेतलं दाजीचं, thank you दादा. सीमाताई गेल्या. काय बाबा पळून जातात. तुम्ही पण घ्या दादा. <laughs> चला करू का बंद? नाही घेत का सीमाताई? चला बंद करते बरं. मला ना आज थोडीशी गडबड आहे, पण म्हटलं तुम्ही सगळेजण वाट पाहता, त्यामुळे थोडीशी पाच दहा मिनटं घेवा म्हटलं. गेल्या सगळेजण. आहेत का गेले सगळे? आहे. मकर संक्रांती मकर संक्रांतीला तिळगुळाची पोळी. प्रकाश रावांमुळे मकर संक्रांतीला तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोली. <laughs> सुंदर. काय केलं का नाही इकडे? मेथीची भाजी पातळ केली. हो हो पातळच केली आज, पातळच केली.
अरे वा.
चला ओके बाय सगळ्यांना. शंभवी ताई bye bye, thank you so much. भेटू उद्याच्या लाईव्हमध्ये घेतली तर. उद्या काही लाईव्हचं काही एवढं हे नाही बरं. चला ओके बाय. <coughs> आहे हो का? चला एक लाईक करा पटकन, कोणीतरी एक लाईक करा. बाय शंभवी छाया ताई, बाय बाय सीमा ताई. आज नाही होत लाईव्ह.